तर मित्रांनो, हे बघा, मित्र पुढे गेलेले इथं थोडेसे, पण फ्रेश वगैरे झालोय. आता पायऱ्या चढायला चालू केले. तर मित्रांनो, फायनली आम्ही वरती आलेलो आहेत. बघू शकता, भरपूर घाम आलाय. हरकत नाही. मित्रांनो, फायनली आम्ही लाईनीत लागलो. तर मित्रांनो, आम्ही लाईनीत लागलोय. भरपूर मोठी लाईन आहे. तिथं मंदिर आहे, गोल्याडा मारून तिथं जायचं, आतमध्ये दर्शन घ्यायचं आहे. आणि इथं एक कार्ला लेणी म्हणून पण शेजारीच आहे, चिटकूनच आहे मंदिराला. पोरं गजर करून राहिलेत. आता आम्ही लाईनीत लागलेलो आहे. आणि भरपूर अशा ज्यांना थकवा वाटण इथं बसायला पण जागा आहे. लाईनीत जे लागलेले इथं त्यांना इथं हे बघा, इथं आपले मित्र बसलेले इथं. जरा रेस्ट करूया आपण आणि मग परत लाईनीला उभं राहायचं. बऱ्याच ठिकाणी बसायला जागा आहे. त्याच्यामुळं तुमच्यापैकी किती जणांनी आई एकविरेचं दर्शन घेतलं त्यावेळी आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकर.
आई एकविरा देवीचा, आई एकविरा देवीचा.
पोरं बोकार आवाज काढून राहिले. जय.
एकविरा देवीचा.
दो दो. अजून भरपूर लांब जायचं आहे आम्हाला मित्रांनो.
बरोबर आहे ना, 20ला मग ये. तीन देऊ आपण.
चला, जवळ आलेलो आहे. 2 तास झाले लाईनीत उभा आहे. आता इथं आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. इथं लेणी आहे, त्याचे पासेस काढायला गेला मित्र. आता आम्ही लेणी बघायला जाणार आहे. मध्ये मंदिरात कॅमेरा अलाउड नव्हता, पण लाईव्ह दर्शन घेऊ शकताय तुम्ही. हे बघा. पोरांचं चालू आहे फोटो काढायचं काम. मी तर माझे तर झालेत काढून, आता यांचे फोटो काढायचं काम चालू आहे. आणि इथं लेणी, आपल्याला लेणी बघायला जायचं आहे. पासेस काढले वाटतं पोरांनी. हे बघा पंकज शेठ. संक्रांतीच्या दिवशी काहीतरी समारंभ कार्यक्रम आहे. चला बघा, पालखीचं इकडं आणू राहिले तर नाचत गाचत. जास्त प्रमाणे कोळी लोक जास्त आहे तिथं.
पालखीवाले धन्यवाद वाद्यकाम बंद केल्याबद्दल. तर माश्या उठल्यानंतर भाविकांना त्रास देतात, आपल्याला त्रास देतात. दोन्ही रांगा दर्शनाच्या आहेत, दोन्ही बाजूने यायचे. एकविरा गडावर आलेल्या सर्व भाविक भक्तांचे एकविरा देवस्थान ट्रस्टच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.